बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. पुण्यात काँग्रेसला गळती सुरूच आहे. लवकरच पुण्यात काँग्रेसचा अंत होणार, नाराज राहुल शिरसाट यांनी ही पोस्ट केली आहे. शिरसाट यांचा काँग्रेसला लवकरच रामराम आहे. त्यामुळे पुण्यात काँग्रेसला धक्क्यावर धक्के मिळत असतानाच काल संगीता तिवारी आणि आज माजी युवक अध्यक्ष राहुल शिरसाट यांनी सोशल मीडियावर गंभीर टीका केली आहे. लवकरच पुण्यात काँग्रेसचा अंत होणार अशा प्रकारची पोस्ट त्यांनी केली आहे. त्यामुळे एकंदरीतच पुण्यात आता काँग्रेसला गळती लागल्याचं चिन्ह आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुण्यामध्ये काँग्रेसला गळती सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय, त्यात युवक अध्यक्षांची ही पोस्ट सध्या चर्चेत, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यातील काँग्रेसला अंतर्गत कलहामुळे मोठे जी आहे ती दगाफटक्यामुळे बसायला लागलेला पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की राहुल शिरसाट हे काँग्रेसचे युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष काही दिवसांपूर्वी होते आणि जर का युवक काँग्रेसचा माजी शहराध्यक्ष अशा प्रकारे काँग्रेसचा अंत होईल अशा प्रकारचे जर का स्टेटमेंट करत असेल तर हा अंतर्गत कलह किती मोठा आहे हे पाहायला मिळतंय. लवकरच राहुल शिरसाट यांचा प्रवेश देखील अजित पवारांच्या पक्षात होतोय अशी देखील माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या काही दिवसांमध्ये येत आहेत आणि त्यामध्ये सगळ्याच पक्षांनी मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करायला सुरुवात केलेली आहे. परंतु काँग्रेसमध्ये गळती जी आहे ती अजून थांबत नाहीये. काल परवा संगीता तिवारी यांनी काँग्रेसला रामराम ठोकण्याचं सांगितलेलं आहे आणि आज अशा प्रकारची पोस्ट जी आहे ती राहुल शिरसाटांची पाहायला मिळते. त्यामुळे राहुल शिरसाट देखील लवकरच काँग्रेसला रामराम ठोकून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये याचा मोठा फटका जो आहे तो काँग्रेसला आगामी काळामध्ये बसताना पाहायला मिळेल.
निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.